दिनांक एक दोन दोन हजार सव्वीस रोजी यातील फिर्यादी विद्या सहारे यांचे जे टपरीचं चहाच्या टपरीचं दुकान आहे जिंजर मॉलच्या साईडला, तिथे यातील आरोपी गौरव अंबादे आणि आकाश टेंभुर्णे हे चहा घेण्यासाठी आले. त्यांनी त्या विद्या सहारे ला त्यांना सांगितलं की तू आमच्या साळीला सिगरेट का विकतो? तर त्यांच्यामध्ये त्यांचं भांडण झालं. तर त्या विद्या सहारेने आपल्या मुलाला बोलवून घेतलं. त्यांचे मिस्टर आणि ते ते दोघे मिळून चहाची टपरी चालवतात. तर मग त्यांचा मुलगा पण आला आणि मग यातील जे गौरव अंबादे आहे याने आपल्याजवळ एक छोटा चाकू काढून त्यांच्यावर हमला केला. त्याच्यामुळे त्यामध्ये विद्या सहारे यांच्या हातावर मार लागला आणि जे मृतक आहे चंचल सहारे त्यांच्यासोबत एक त्याचा मित्र पण आला होता, त्यांना पण किरकोळ मार लागला. पण जो गौ हा आहे सहारे आपला चंचल सहारे, त्याच्या पोटावर एक अर्धा इंचीचा घाव लागला होता. त्या अनुषंगाने त्यांना आम्ही मेयो इथे हॉस्पिटलला भरती केलं होतं, परंतु ते पूर्ण ट्रीटमेंट न करता मेयो हॉस्पिटल त्यांनी स्वतःच तिथून निघून गेले. दोन तीन दिवस त्यांनी मग काही स्वतःवर ट्रीटमेंट ट्रीटमेंट केली नाही. त्यांच्यामुळे त्यांच्या जे छोटा घाव लागला होता पोटावर त्याचं इन्फेक्शन झालं. त्यानंतर ते मग तिरपुडे हॉस्पिटलला गेले, मग सामान्य रुग्णालय इथे मानकापूरला गेले, तिथे पण त्यांची ट्रीटमेंट होऊ शकेल नाही. मग त्यांनी त्यांना मेडिकल ट्रॉमामध्ये शिफ्ट केलं. दिनांक चारला त्यांचं मग तिथे ऑपरेशन झालं. इन्फेक्शन खूप वाढलं असल्यामुळे ते काही त्यामध्ये सावरू शकलं नाही. आज दिनांक सहाला सकाळी त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्या अनुषंगाने आम्ही यामध्ये तीनशे दोन जे I P C जुनं त्यामुळे मर्डरचे सेक्शन वाढवले. दोन्ही आरोपींना अटक केलेला आहे. एक आरोपी जो आहे सेंट्रल जेलला पास आहे व एक आमच्या सध्या ताब्यात आहे. आज त्यांचं फ्युनरल असताना ते अचानक पोलीस स्टेशनला आवारात त्याची बॉडी घेऊन आले व आरोपींना अटक करा अशी त्यांची मागणी होती. आम्ही त्यांना समजून सांगितलं की दोन्ही पण आरोपी याच्यामध्ये अटक आहे व अजून कोणी काही निष्पन्न होतील, काय तपासतील, आम्ही त्यांना सगळं सहकार्य करण्याबाबत सांगितले. त्यांचा रोष होता तो आम्ही त्यांचा कमी केला. एक पंचवीस तीस मिनिट ते थांबले होते, परंतु नंतर त्यांना समजवल्यामुळे ते इथून मग शांततेने नाराकाठ येथे गेलेले आहेत.
सर, आरोपी काही नशेमध्ये होते का सर?
जे आरोपी आहेत त्यांच्यावर याच्या अगोदर पण दोन दोन गुन्हे आहेत, म्हणजे गुन्हेगार वृत्तीचे आहेतच ते. नशेमध्ये होते नव्हते ते काही सांगता येत नाही, पण नशेच्या आधी आहेत ते आरोपी.
पण एकूण पाच लोक अस असल्याचा त्यांचा आरोप आहे की याच्यामध्ये पाच नाही, दोन नाही, पाच आहे.
सर
नाही नाही दोनच आरोपी आहेत. त्यांनी सांगितलं दोघंजण आले गाडीवर, एकदम क्लिअर कट आहे, काही विषय नाही.
सर आरोपीला सट्ट्याचा धंदा करता करत होता का?
असं काही नाही माहिती
सर, याच्यामध्ये पाहण्यात आलं आहे कुठेतरी अ, परिवाराचं म्हणणं आहे का त्यांनाही हॉस्पिटलमध्ये येऊन अ, ज्यांनी ही घटना घडवली आहे त्यांच्याकडनं पैशाची डिमांड त्यांना देण्यात आली होती, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हम्म.
नाही. ती बाब तर आम्हाला माहिती नाही आहे त्यांना कोण अप्रोच झालं, कारण की तीन चार दिवस म्हणतात त्यांना कोण हॉस्पिटलला भेटलं याबाबत तर काय मला सांगता येणार नाही.
पोलीस स्टेशनवरही पैशाचे घेवाण देवाणचा ते लोक आरोप करत आहेत.
त्यांना कदाचित वाटलं असेल किंवा पोलिसांनी पाठवलं असेल.
सर, दो आरोपी की कैसी शनाख्त की गई? क्या सी सी टी वी फुटेज खंगाले गए हैं?
नाही, ते त्यांच्या नावानेच रिपोर्ट आहे आणि ते ओळखत होते ना एकमेकांना, फिर्यादी आणि आरोपी एकमेकांना ओळखत होते.
म्हणजे कोण्या वादातून नेमकं त्यांचा वाद झाला?
आरोपी पुरुष दिसतो.
त्यांचे म्हणजे जे आरोपी आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही आमच्या साळी जे आहेत त्यांची तिथे यायचे चहा, त्यांना सिगरेट का विकता, या वादावरून कारणावरून
सर, परिवाराचं म्हणणं आहे आता की तीच त्यांची साडी नाही आहे हे अगोदर तपशीलमध्ये पाहून घ्यावं असं त्यांचा आरोप आहे. याच्यामध्ये आता साडीचा संबंध येणार आहे का समोर?
ते आता तपासात समजेल, निष्पन्न होईल. तपास चालू आहे पुढे. ए पी I.